आज आपण या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पक्षी निरीक्षणासाठी तसेच क्षेत्रभेटसाठी या करंजाळे परिसरातला जो खुबी बंधारा आहे या बंधाऱ्यावरती आणलेला आहे. मुलांना पक्षी अनेक आहेत, पक्ष्यांची नावं माहीत नाही. पक्षी म- पाहून त्यांची नावं ते त्यांच्या ग्रामीण भागात तिथं सांगतात, परंतु या पक्ष्यांना वेगवेगळी नावं आहेत, त्यांना त्या पक्ष्यांची ओळख व्हावी. तसेच आपल्या या भागामध्ये क्षेत्रभेटीमध्ये या परिसरामध्ये कोणती पिकं आहेत, कोणती झाडं आहेत, कोणती औषधी वनस्पती आहेत या यांची पण माहिती व्हावी, यासाठी हा उद्देश आहे. उद्दिष्ट ठेवून आज आम्ही क्षेत्रभेट काढलेली आहे. या क्षेत्रभेटीमध्ये आमच्या शाळेतील पक्षी निरीक्षक सदाकाळ सर असतील, अ, सावळे सर असेल रानवेडा, त्याचप्रमाणे दिवटे मॅडम, हे तिघे बी या, या पक्षी निरीक्षक आहेत. तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिकची माहिती पक्षाविषयी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले नावाजलेले कथा लेखक, कवी आणि पक्षी निरीक्षक सदाकाळ सर आज आपल्याला ह्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणचे जे सकाळच्याच टायमिंगला काय पक्षी असतात त्यांची माहिती या ठिकाणी विद्यार्थ्यांना करून देतील. सरांना विनंती करतो की सरांनी या आपल्या विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी पक्ष्यांची विषयी माहिती सांगावी.
आज आपण या ठिकाणी अ, पक्षी निरीक्षण करण्यासाठी भल्या सकाळीच आपल्या बंधाऱ्याच्या परिसरामध्ये जमलेलो आहोत. अ, आज सकाळी आल्यानंतर वातावरण अतिशय थंड आहे आणि सकाळच्या वेळेला पक्षी आपल्या घरट्यातून बाहेर पडतात. एक त्या दिवशी आपण एक अ, कवितेच्या ओळी पाहिल्या होत्या, पा ऐकल्या ऐकल्या होत्या ना? त्याच्यामध्ये मी त्या पाखरांचं वर्णन केलेलं होतं. त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं? सरल्या पाखर झोपा ग, जागा झाला खोपा ग. सरल्या पाखर झोपा ग, जागा झाला खोपा ग, पोटासाठी पाखर मेळा आकाशी गेला ग. म्हणजे ही जी पक्षी असतात, आता पा पाठीमागच्या बाजूला जो पक्षी ओरडतोय तो नदी सुरई नावाचा पक्षी आहे. म्हणजे
कोणता पक्षी आहे?
आता त्याचं कदाचित तुम्हाला नाव माहिती नसेल. तो जो पक्षी आहे नदी सुरई पक्षी, समुद्रामध्ये सुद्धा असे पक्षी असतात, त्यांना समुद्र सुरई पक्षी म्हणतात. हा आपल्या नदीवरचा गोड्या पाण्यावरचा अन्न मिळवणारा पक्षी आहे, त्याला नदी सुरई म्हणतात. तर अशाच प्रकारचे नवनवीन पक्षी म्हणजे आपल्याकडे असणारे ते जुनेच आहेत, परंतु आपल्याला त्याची नावं माहीत नाही. ती नावं माहिती करून घेण्यासाठी आपण या परिसरात जमलेलो आहोत. सकाळच्या वेळेला हे पक्षी आपल्या पोटासाठी अन्न मिळवण्यासाठी बाहेर पडतात आणि ऊन नसतं जास्त, उष्णता पक्ष्यांना जास्त सहन होत नाही, मग उन्हाच्या वेळेला ते त्यांच्या घरट्यातच थांबतात किंवा झाडाझुडपांच्या सावलीला थांबतात. पण सकाळच्या वेळी ते आपलं अन्न निवडण्यासाठी किंवा शोधण्यासाठी बाहेर पडतात. म्हणून पक्षी निरीक्षणासाठी सकाळ आणि संध्याकाळ म्हणजे अंधार पडण्याच्या अगोदर ह्या वेळात छान असतात. त्यातल्या त्यात सकाळ ही वेळ खूप सुंदर असते. त्या काळात आपल्याला खूप सारे पक्षी बघायला मिळतात. समोरच्या बाजूला पहा काही पक्षी उडताना दिसत आहेत. पाण्यामध्ये एक थोडा जमिनीचा भाग आहे, खडकाचा भाग आहे, तिथं जी झुडपं उगवलीत त्याच्या आसऱ्यानं काही पक्षी आहेत, काही खडकावर उभे आहेत. हा समोर दिसतोय हा करकोचा नावाचा पक्षी आहे. तुम्ही एक कुदळना कुदळ्या म्हणतो पहा आपण त्याला, शराटी म्हणतात. त्या पक्षासारखाच असतो, परंतु शराटी पक्षाच्या डोक्यावर लाल टिपका असतो, याच्या डोक्यावर तसा लाल टिपका नाही. आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला तिकडं ते जे दिसत आहेत ते पानकावळे आहेत. कोणते पक्षी आहेत तिकडच्या बाजूला? आपल्या इकडे त्याला पानकोंबडी म्हणतात, पण पानकोंबडी पक्षी पूर्ण वेगळा आहे. ते जे समोर दिसतात त्यांना पानकावळे म्हणतात. तर हे पक्षी पाण्याच्या पानथळीच्या जागेत राहणारे पक्षी आहेत. म्हणजे पक्ष्यांचे सुद्धा प्रकार आहेत. काही पानथळीच्या जागी दिसतात, काही जंगलात दिसतात आणि काही आपल्या घराच्या आजूबाजूला दिसतात. तर हे सगळे पानथळीच्या जवळचे पक्षी आहेत. तिथं एक टिटबी पण दिसते आपल्याला. त्याचप्रमाणे या झुडपांमध्ये तुम्हाला हा कुठं कुठं हा त्या लाटांमध्ये पहा काही बदक दिसत आहेत आपल्याला, दिसत आहेत ना?
लाटांमधले लाटांमध्ये लाटांमध्ये.
तर ते स्थलांतरित आहे, ते आपल्या इकडचे नाहीत. आता हिवाळा असल्यामुळं ते पक्षी आपल्याकडं त्यांचं उदरनिर्वाह करण्यासाठी इकडे आलेले आहेत. ते दोन दिसत आहेत पहा बदक तुम्हाला दिसत आहेत ना? आणि त्याच्यानंतर या जाळीमध्येच किंवा ह्या झाडांमध्येच खंड्या पण आहे. खंड्याला दुसरं नाव आहे धीवर. त्या धीवरचे सुद्धा तीन प्रकार आहेत, छोटा खंड्या, मोठा खंड्या आणि एक कवड्या खंड्या असतो पांढऱ्या रंगाचा, त्याच्यावर काळे टिपके असतात. तर असे इथं बरेचसे पक्ष्यांचे प्रकार आपल्याला या झुडपांमध्ये दिसत आहेत. आणि तो एक नदी सुरई पक्षी बसलाय पहा खडकावर, तिथं दिसतोय का तुम्हाला? त्या करकोचेच्या पुढच्या बाजूला बसलेला आहे तो. पहा कसा पंख हलवून अंगावरचं पाणी उडवतोय तो. तो पण माशाची शिकार करून जगणारा पक्षी. तर अशा प्रकारे इथं भरपूर पक्षी आपल्याला पाहायला मिळालेत. सकाळच्या वेळेला खूप दिसत आहेत. हा तिकडच्या बाजूला एक दिसतोय पहा सफेद रंगाचा पक्षी, नाव माहिती आहे का तुम्हाला त्याचं? सांगा बरं काय नाव आहे? बगळ्याचे सुद्धा खूप प्रकार आहेत. आता एक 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 प्रकार आपल्याला पाहायला मिळेल. हा साधा बगळा आहे, एक गाय बगळा असतो, एक रात्रींचर बगळा असतो, ते डोकरी नावाचा एक बगळ्याचा प्रकार आहे. ते खूप प्रकार आहेत बगळ्यांचे, आपल्याला जसे दिसतील तसे पाहायला मिळतील. इकडे एक बसलेला आहे पहा,
मुलांनो, तुम्ही करंजाळे शाळेचे विद्यार्थी आहेत, बरोबर ना? तुम्ही इकडून इकडे पक्ष पक्षी निरीक्षणासाठी आलात, राईट? तर तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे पक्षी बघितले इकडे आणि कधी आलात तुम्ही? सकाळीच आलात? ठीक आहे. कोणत्या कोणत्या प्रकारचे पक्षी बघितले तुम्ही?
नावं सांगा.
खरंच तुम्हाला एवढ्या सगळ्या प्रकारचे पक्षी दिसले तुम्हाला? टिटवी मला तर अजून काही दिसलं नाही, मी त्या प्रकारे स बघितलं नसेल कदाचित. तर टिटवी, पान टिटवी, टिटवीचा आवाज ऐकला मी सकाळी, बरोबर ना?
पण
टिटवीचा आवाज कोण काढून दाखवेल? कशी ओरडते टिटवी? हा हा हा, याने बरोबर बोलला. हा बरोबर, टिटी ट्यू ट्यू टिटी ट्यू ट्यू. पण हे सगळे आनंदाने ओरडतात पक्षी, बरोबर ना? काही काही लोक म्हणतात की टिटवीचा आवाज अपशकून असतो असं, पण ते काय सगळी अंधश्रद्धा आहे, ते काय खरं नाही आहे, बरोबर की नाही? हां. आणि खूप सारे पक्षी तुम्ही आज इकडे बघितलेत, ठीक आहे. आम्ही सुद्धा बोरिवली या शहरातून आले मी, तर आमच्या इकडे शहराचं फुफ्फुस ज्याला म्हटलं जातं संजय गांधी नॅशनल पार्क, त्याच्याच आम्ही अवतीभोवती राहतो. आणि जेवढं पक्षी सामर्थ्य म्हणजे या परिसरामध्ये आहे तेवढंच आमच्या बोरिवली नॅशनल पार्कमध्ये देखील आहे सर. तर तुम्ही तिकडे कधी आलात तर माझ्याकडून तुम्हा लोकांना निमंत्रण आहे. तर तुम्ही आलात तर मला एक फोन करा, मी तुमच्यासाठी तिकडे हजर होईल. ठीक आहे. All the best for you. Thank you sir.
आज आम्ही पिंपळगाव जोगा या धरणापाशी प पक्षी निरीक्षण करण्यासाठी आलो आहोत. आज आम्ही इथे अनेक पक्षी पाहिले. त्यामध्ये काही पाण्यातले पक्षी होते तर काही आकाशातले पक्षी होते. मी आज त्या पक्षी पाण्यातल्या पक्ष्यांची तुम्हाला नावं सांगणार आहे. ति टिटवी टिटवी पानकावळा, सुरई, ही बदक यासारखे अनेक पक्षी तिथे पाण्यात असतात.
आज आम्ही पक्षी पाहण्यासाठी आलो असता आमच्या शाळेतील परिसरातील पक्षी त्याची मी नावं सांगतो.
अ, बगळा, कावळा, चिमणी, अ, करकोचा, अ, नदई सुरई, चिमणी.
माझे नाव धनश्री अमोल पवार. आम्ही आमच्या परिसरातील पक्षी निरीक्षण करण्यासाठी आलो आहोत. मी करकोचा, टिटवी, बगळा, चिमणी, कावळा, शराटी हे पक्षी बघ बघितले.
नमस्कार, माझे नाव सरला दिवटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे येथे मी उपशिक्षक या पदावर कार्यरत आहे. आज आमच्या करंजाळे शाळेचा पक्षी निरीक्षण आणि क्षेत्र भेट हा उपक्रम आहे. ह्या उपक्रमांतर्गत आम्ही जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांना घेऊन आमचा जो पिंपळगाव जोगा धरणाचा परिसर आहे आणि जो करंजाळे शाळेचा परिसर आहे या परिसरातील विविध पक्ष्यांचे निरीक्षण करण्यासाठी येथे आलेलो आहोत. आमच्यासोबत आमच्या शाळेतले दोन पक्षी निरीक्षण तज्ज्ञ सुद्धा आमच्या समवेत आहेत. तर शाळेतील सदाका सर आणि साबे सर हे दोन पक्षी निरीक्षण तज्ज्ञ आहेत. यांच्यामार्फत आम्हाला परिसरातील वेगवेगळ्या पक्ष्यांचे निरीक्षण करण्याची जी संधी मिळाली आहे आणि त्यात जे आमच्या परिचयाचे आहेत तेच पक्षी पाहिलेले होते आम्ही. तर ही पक्ष्यांची वेगवेगळी नावं असतात हे सुद्धा माहीत नव्हतं. असे परिचित आणि अपरिचित असे वेगवेगळे पक्षी आम्ही पाहिलेले आहेत. आणि त्या पक्ष्यांना त्यात तर एक मी गांधारी नावाचा पक्षी पाहिला. मला हसू आलं ते नाव ऐकून. पण सरांना विचारलेला गांधारी का म्हणतात, तर त्या पक्षाच्या डोळ्याला असा काळा पट्टा आहे, जी महाभारतामध्ये गांधारी होती तसंच त्या पक्षाच्या डोळ्याला पण पट्टा आहे, म्हणून त्या पक्षाचं नाव गांधारी. म्हणजे अशी वेगवेगळी नावं पक्ष्यांची पहिल्यांदाच मी ऐकलेली आहेत. आणि सदाका सर आणि साबे सर या दोन शिक्षकांच्या मार्फत आम्हाला जी म्हणजे कधी आवड नव्हती, पक्ष्यांची आवड नव्हती आणि फुलांची आवड नव्हती, नुसतं पाहायचं म्हणून आम्ही त्या पक्ष्यांकडं फुलांकडं पाहायचो. पण आता आम्ही प्रत्येक पक्षी पाहताना निरीक्षण करतोय, त्याचा उद्देश समजून घेतो आहे. अशी संधी आम्हाला आमच्या शाळेतील पक्षीतज्ञ सदाका सर आणि साबे सर यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते.
आज आमच्या शाळेचे पक्षी नि निरीक्षणाची सहल आमच्या शाळेचे पदवीधर शिक्षक आणि सदाकाळ सर यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज या परिसराला भेट दिली.
आज सकाळपासून करंजाळे शाळेची क्षेत्रभेट आणि परीक्षा निरीक्षणाची जी सहल या ठिकाणी करंजाळे खुबी आणि पिंपळजोगाचा जो बॅकवॉटर आहे हा बंधारा या परिसरामध्ये काढली. या परिसरामध्ये सकाळच्या वेळेला पक्षी निरीक्षणासाठी पक्षी आपल्या घरट्यातून बाहेर पडतात आणि तिची वेळ साधून बरोबर सात वाजता आमच्या सहलीला प्रारंभ झाला. या भेटीमध्ये, या सहलीमध्ये पक्षनिरीक्षक सदाकाळ सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना पक्ष्यांची नावं, त्याचप्रकारे प पक्ष्यांचे वैशिष्ट्य याविषयी माहिती दिली.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे याच ठिकाणावरून शैक्षणिक सहल याच ठिकाणी आलेले आहे. त्यासोबत बरेच इथं पत्रकार पण आलेले आहेत. काही पत्रकारांनी ही सर्व शाळेची मुलं ही पक्षी निरीक्षण करण्यासाठी याच ठिकाणी या पिंपळगाव जोगाच्या जल स्थिरावरती आलेले आहेत आणि विविध प्रकारचे याच ठिकाणी भरपूर असे पक्षी जूनपासून तर पार बारा महिने याच ठिकाणी भरपूर पक्षी येत असतात.
नमस्कार, मी Uttam Sadakal, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून काम करत आहे. आज आमच्या करंजाळे शाळेची परिसर भेटीची जी आज योजना होती, तर आम्ही पक्षी निरीक्षणासाठी आज सकाळी लवकरच सात वाजल्यापासून पक्षी निरीक्षणासाठी बाहेर पडलो. आमच्या करंजाळे शाळेच्या परिसरातच अतिशय सुंदर असा निसर्ग आहे. माळशेज घाटाच्या अगदी जवळ असल्यामुळं निसर्गाचं सौंदर्य अगदी छान आहे. विपुल अशी वृक्षराजी आहे. शेजारीच असणारं पिंपळगाव जोगे डॅम आहे. म्हणजे जंगली परिसरही भरपूर आहे, पाणथळीचा परिसरही भरपूर आहे. त्यामुळं इथलं पक्षी वैभव अगदी संपन्न असं पक्षी वैभव आहे. पर्यटक हे पक्षी वैभव पाहण्यासाठी इकडे येत असतात. मग आमच्या शाळेतील मुलांनासुद्धा आमच्याच परिसरात असणारे हे पक्षी माहीत व्हावेत. मुलं पक्षी पाहतात परंतु त्यांची परफेक्ट नावं त्यांना माहीत नसतात, तर त्या पक्ष्यांची ओळख व्हावी, त्या पक्ष्यांना या मुलांनी जीव लावावा, माया लावावी, त्यांना जपावं. कारण काही स्थलांतरित होऊन येणारे पक्षीसुद्धा या भागात आहेत, त्या पक्ष्यांचीही काळजी घ्यावी. हा सगळा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही पक्षी निरीक्षणासाठी आज सकाळीच या ठिकाणी आलो होतो. तर आज सकाळी आम्हाला खूप सारे पक्षी पाहायला मिळाले. मुलांनाही नवीन नवीन पक्षी पाहिले ज्यां त्यांच्या पाहण्यात होते, परंतु आज नव्यानं एक वेगळा दृष्टिकोन घेऊन ज्या वेळेला मुलं पाहत होती तेव्हा त्यांना वेगवेगळे पक्षी दिसत होते. त्याबद्दलची माहिती मुलं आम्हाला विचारत होती. आणि आमच्या शाळेतील बहुतेक सगळे शिक्षक निसर्गप्रेमी असल्यामुळे, म्हणजे आमचे साबळे सरसुद्धा पक्षी निरीक्षक आहेत, आमच्या दिवटे मॅडम, मांडवे सर किंवा आमचे मुख्याध्यापक मुठे सर, सगळ्यांना निसर्गाची आवड असल्यामुळं या मुलांमध्येही ती निसर्गाची आवड निर्माण व्हावी, पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण व्हावी, हा दृष्टिकोन समोर ठेवून आज आम्ही मुलांना ही परिसर भेट घडवली. आणि या निसर्गात आढळणाऱ्या बहुतेक सगळ्या पक्ष्यांचं, म्हणजे पाणथळीत आढळणारे पक्षी, जंगल परिसरात आढळणारे पक्षी आणि माळरानावरचे पक्षी, या तीनही प्रकारच्या पक्ष्यांची मुलांना आज छान प्रकारे ओळख झाली आणि आमचा आज पक्षी निरीक्षणाचा हा उद्देश सफल झाला असं मला वाटतं.
हो, नमस्कार. मी श्री विजय सीताराम काठे, प्रथम लोकनियुक्त सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत खुबी खिरेश्वर करंजाळे. मी आपणास एक अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे हे पक्ष निरीक्षणासाठी आपल्या करंजाळे जलाशय परिसरामध्ये अ, खुबी परिसर असेल, खिरेश्वरचा परिसर जो आहे आजूबाजूला, हे परिश अ, वेगवेगळ्या पै पक्ष्यांचं परीक्षण निरी निरीक्षण करण्यासाठी आमच्या परिसरामध्ये ते दाखल झालेले आहेत. आणि त्या वेगवेगळे जे पक्षी येतात बाहेरच्या देशातनं म्हणा किंवा आजूबाजूचे जे वेगवेगळे पक्षी आहेत, जे काही मुलांना त्याचं माहिती नव्हती, त्या सहलीच्या मार्फत, पक्ष निरीक्षण सहलीच्या मार्फत आपल्या स्थानिक मुलांना वेगवेगळ्या पक्ष्यांचं त्यांनी माहिती करून दिलेली आहे. त्याचाही त्या मुलांना फार मोठी आपुलकी निर्माण झाली. तदनंतर जे वेगवेगळे बाहेरचे जे पक्षी आहेत त्यांच्याविषयी आमच्या सरांनी, म्हणजे मोठे गुरुजी असतील, मांडवे सर असतील, साबळे सर असतील, मोडवे सर असतील, Sadakal सर असतील, आमच्या मॅडम असतील, यांनी आपल्या मुलांना या पक्ष्यांविषयी वेगवेगळी माहिती सांगितली आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आपुलकीसुद्धा निर्माण झाली, जेणेकरून त्या मुलांना पक्ष्यांबद्दल आपले वेगवेगळे निरीक्षणं करता आलेले आहेत. त्यानंतर त्यांना माहिती पण मिळालेली वेगवेगळ्या पक्ष्यांची, त्याचा त्यांचा त्यांच्या शालेय जीवनातसुद्धा त्यांचा उत्साह निर्माण झालेला आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून अनेक पक्षी तिथं आलेले होते, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून जवळजवळ आता अकरा वाजलेत आलेले. एवढं म्हणजे त्यांनी अतिशय मुलांचा उत्साहपूर्वक त्या ठिकाणी पाहायला मिळालेले की खरोखर त्या मुलांना एक पक्षाचं काय असतं निरीक्षण, फार अगदी त्यांचं जीवनमान कसं असतं, ते वेगवेगळ्या कसं पद्धतीनं काय त्यांचं असतं, हे त्या मुलांच्या फार मोठं पुढं त्यांना फायदा झालेला. त्याचप्रमाणे पक्ष निरीक्षणाबरोबरच आपल्या जो परिसरामध्ये काही वन औषधी आहेत, त्याच्यानंतर काही आपल्या जिथं ते भात पिकं घेतली जातात किंवा गहू असेल, हरभरा असेल, मसूर असेल, वाल असेल, ह्याच्याविषयीसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं सरांनी त्यांना मार्गदर्शन केलेले, जेणेकरून त्यांच्या मुलांना फार मोठा पुढे भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे पण सरांनी सकाळीपासून ते आत्ता मला वाटतं सकाळी सात वाजल्यापासून ते आज अकरा वाजेपर्यंत त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं ते वनौषधी असतील, भात शेतीविषयी बुवा शेतीविषयी माहिती सांगितलेली आहे. अशा पद्धतीनं सरांनी फार मोठं योगदान दिलेले आहे. त्याबद्दल मी ग्रुप ग्रामपंचायत खुबीच्या वतीनं सर्व शिक्षकांचं मी मनापासून आभार मानतो आणि असाच उपक्रम इथून पुढे आमच्या मुलांना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.